गणपती बाप्पा पाकिस्तान पर बम गिरा दो,
मोरया. पाकिस्तान पर बम गिरा दो,
टैंक लगा दो, तपे उड़ा दो,
टैंक लगा दो, तोपें उड़ा दो,
पाकिस्तान में बारूद बिछा दो,
पाकिस्तान पे बारूद बिछा दो.
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो. एक धबधबा लागला इथे, एन्जॉय करतात खूप जण. जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी मनोज पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहेत श्रीमान रायगडला. हो मित्रांनो, रायगडला जाणार आहेत आपण, कारण की तिथीनुसार राज्याभिषेक आहे त्यामुळे. आणि तसंच आपल्या इथे तिथीनुसार संभाजी महाराजांची जयंती पण आहे, त्यामुळे आपण इथे आता त्यांची थोडे श्लोक बी घेऊया आणि मग त्यानंतर बघूया आपण काय होतं ते सर्व दाखवतो तुम्हाला मी.
जय श्रीराम.
मित्रांनो, बस तर आपली आली आता, मागे बघू शकतो आपण श्लोक बी घेतले आपण. आता बस आली आणि आता बस ते अनिकेत लिंबू ठेवतोय त्याच्या खाली, टायर खाली
काम चालू आहे ते बघ ना, पण खूप
लिंबू ठेवतोय दगडाखाली, बस खाली लिंबू ठेवतोय. आणि आता
ठेवला का आणला परत तो.
ही बस आहे मित्रांनो आपली, सगळे आपले धारकरी आतमध्ये. दोन टायरला लिंबू ठेवलाय.
गणपती बाप्पा
मोरया. मित्रांनो, नारळ तर फोडून झाला आपला आणि सगळे आता बसमध्ये बसताय आणि मग उद्या आपण डायरेक्ट रायगडला.
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव
पुण्यश्लोक
छत्रपती श्री
शिवाजी महाराज की जय, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, माता की जय, हिंदू धर्म की जय.
भारत
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
गजानना.
गजानना शेगावीचा राणा स्वामी गजानना. हे गजानना गजानना शेगावीचा राणा स्वामी गजानना. बोल बजरंग बली की जय. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दर्शनाला जायचं जायचं जायचं, दर्शनाला जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दुश्मन असू दे गणीम असू दे, किती बी हुशार.
असू दे की.
अरे दुश्मन असू दे गणीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो हरी हो हरी हो. अफजल खानाला पाडला पाडला शिवबाने, अफजल खानाला पाडला. जगदंबा जगदंबा जगदंबा, जगदंबा जगदंबा जगदंबा, जगदंबा जगदंबा जगदंबा, जगदंबा जगदंबा जगदंबा. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6 वाजलेत आणि तिथे गाणी बिणी झाली. गाणी झाल्यानंतर आम्ही झोपलो. नंतर तो सगळ्या बस लागल्या तिथे आणि आता निघालो आम्ही सरळ आता वर. बघूया आपण जे पण होतं ते दाखवतो तुम्हाला मी.
इथे रायगड दिसेल तुम्हाला दुकानमध्ये हरवलेला पूर्ण. इथे आता आपण मागे पण वारकरी आहेत, पुढे पण वारकरी आहेत. छान अशी गाणी पण चालू आहेत. गाणी धीरे धीरे पुढे सफर करूया आपण. आपण ना इथून चालत आलो, असं चालत आलो आणि आता इथे आहेत ना बसेस आहेत मागे गव्हर्नमेंटने दिलेल्या घाटामधनं जाण्यासाठी पुढे, म्हणजे पुढून असं घाटा टाईप लागेल आपल्याला जाण्यासाठी. आणि मग सांगता नाही येत की काही जण चढतील काही जण नाही चढणार, त्यामुळे मग एक सरकारने दिलेल्या बसेस असतात काही फ्री, त्या आपल्याला तिथे पुढे सोडतील. कारण की पार्किंग तिकडे असेल ना, त्यामुळे मग आपण आपल्या प्रायव्हेट गाड्या वर नाही घेऊन जाऊ शकत. त्यामुळे मग आता इथे अशी लाईन लागते आणि मग त्या लाईननुसार मग आपण जाऊया. ओके, आता आपण बसमध्ये बसल्या भेटतो तुमच्याशी. बसने ना आपल्याला इथपर्यंत सोडलं, बसमध्ये शूट करता नाही आलं, खूप क्राऊड होता त्यामुळे गर्दी होती खूप. आणि आता इथून असं 10 ते 15 मिनिटं चाललो ना की डायरेक्ट आपल्याला रायगडचा पायथा लागेल. ओके, आपण आता त्या झेंडा दिसत असेल तुम्हाला तिथे. ओके, आता आपण जाऊया, काय वर भेटू. तर आता वरती आलो आपण, पाऊस लागला बऱ्यापैकी आपल्याला आणि वर धुक्यामध्ये पूर्ण हरवलेला आहे गड. इकडनं आपण चढूया, असं पुढून पण चढायला आहे, महादरवाजा लागेल पुढून. आणि आपण कुठला दरवाजा लागतो बघू. मला असं वाटतं की नाणे दरवाजा लागेल. खूप छान असं क्लायमेट आहे, पाऊस पण पडतोय, सगळेजण इकडनंच चढतायत, काही जण इकडनं चढतायत. बघूया आपण आता कुठून चढतो ते. थोडं चेंजेस झाला, तिकडनं जाण्यापेक्षा बोललो की महादरवाजानेच जाऊया. धुकं आहे खूप इथे, धुक्याचा आनंद येतोय. सोंगडी चाललेत आपल्या इकडे आणि दाट धुकं. बघूयात आपण जाऊया पुढे. मित्रांनो पायथ्याशी तर आलोय आपण आता, बघू शकता एकदम धुकं, बऱ्यापैकी धुकं आहे. पाऊस पण खूप आहे, वर पाऊस अजून लागेल असं गावातले लोक बोलत होते. बघू आता चढतो. मागच्या वेळेस आलेलो तेव्हा ऊन जास्त होतं, ह्यावेळेस धुकं जास्त आहे. हे आपले अनिकेत दादा,
सोबत चल ना.
अनिकेत आपल्याला आहे ना दोन तोफा दिसल्या तिथे, पण तोफा बघूया.
दोन तोफ आहेत,
कान बंद केले.
असे कान बंद आहेत पूर्ण, मध्ये काय दिसत नाहीये. यामध्ये बघूया,
एवढी उंचावर आणली असेल तेच ना, म्हणजे त्या तोफेंचं वजन किती, मेन आणली कशी
ह्या तोफेने इकडच्या भागावर लक्ष दिलं असेल मला वाटतं.
एकदम तिकडे आतमध्ये समोर
खूप काही गोष्टी आहेत त्या रायगडावर बघण्यासारख्या. काही बंद केल्यात काही कारणास्तव.
ती पण
अशी लोखंडी तोफे
हे सर्व त्यांनीच सोडलं ना.
बघूया मग आता आपण पुढे काय काय दिसतं आपल्याला, दाखवतो मी तुम्हाला. मागे एक रस्ता चुकवलेला हा वाला, तो रस्ता ह्याच दरवाजाला येऊन मिळालाय. पुढे आपला नाणे दरवाजा भेटेल. भेटूया आपण डायरेक्ट आता वर. पाऊस आता कमी लागलाय वर, मध्ये होता थोडा जास्त. खूप अशी गर्दी झाली आहे अमृत महोत्सवला. 351वा शिवराज्याभिषेक. एक धबधबा लागला इथे, एन्जॉय करतात खूप जण. दोन बुरुज दिसतात मित्रांनो इथून आपल्याला. धुक्यामुळे नाहीसे झालेत ते. 60% चढलोय आपण, 40% बाकी आहे मित्रांनो. आता आपण ते महादरवाजा आहे आपल्याला, तिथे टकमक टोक.
दाखव इकडे चल, हिस्ट्री सांगतो मी, चल.
ह्या दरवाजाबद्दल आपल्याला माहिती सांगेल अनिकेत.
हा धनुष पद्धतीचा दरवाजा आहे आणि हेच आज जे दोन बुरुज आहेत, इथूनच छत्रपती शिवाजी महाराज जास्त वेळा जायचे वरती. आणि हाच तो दरवाजा आणि सुस्थितीत आहे आणि वरती तोरण बांधलंय. आता आपण वरती जाऊया.
हत्ती तलावाकडे आलो मित्रांनो आपण आता चालत चालत. हत्ती तलाव इथे पाण्यामुळे धुक्यामुळे दिसत नाही पाणी, पण आपल्याला या हत्ती तलावाचं एक महत्व आहे की याच्यामध्ये सप्त नद्यांचं पाणी आहे आणि राज्याभिषेकासाठी पण जेवढंही पाणी वापरलं जातं ते इथूनच वापरलं जातं. सप्त नद्यांमधनं आणलंही जातं पाणी राज्याभिषेकासाठी. बघूयात आपण जाऊया वर. इथून आपण हत्ती तलावाच्या इकडनं असं आलो ना की आपल्याला एक मारुतीचं मंदिर दिसतं. बघूया आपण जाऊन तिथे. मारुती मंदिर इथे. हे बघा, खूप प्रमाणात धुकं आहे. बघूया आपण आता जाऊया आपण डायरेक्ट पुढे. इथून आलो आपण आणि आता पुढे आपल्याला गडाचे दैवत जे शिकाई देवीचं मंदिर आहे पुढे, तिथे आपण जाऊया आता पाया पडायला. बघूया शकता आपण. दर्शन तर घेतलं आपण आता मंदिराच्या मागे जस्ट तिथे पण आपल्याला काही देव दिसतील आपल्याला अशा प्रकारे. आणि तिथे दर्शन तर झालं, आता पुढे जाऊया आपण. पुढे बघूया आता काय आहे ते. अभिषेकाचा इथे आनंद लुटताना दिसतील आपल्याला काही जण.